महाराष्ट्राच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने 100 दिवस कार्यक्रम राबविण्याचे धोरण अवलंबिले असून यामध्ये कुष्ठरोग, क्षयरोग, HMPV सारखे आजाराबाबत जनजागृती करून नागरिकांमध्ये आजाराची माहिती पोहोचली पाहिजे, प्रतिबंधात्मक उपाय करून आजारावर मात करावी या उद्देशाने प्रभू कॉलनी येथील कमलाबाई देशमुख शाळा येथे अमरावती महानगरपालिकेच्या क्षयरोग विभागातर्फे मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. संपूर्ण शहरात मनपा व खासगी शाळेत राबविण्याचे आदेश मनपा आयुक्त सचिन कलंत्रे, आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांनी दिल्यामुळे या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर फिरोज खान, शहर क्षयरोग अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. तसेच Dr Rupesh Khadse, शहर साथरोग अधिकारी यांनी मार्गदर्शन केले की टीबी मुक्त भारत करायचे आहे, त्यासाठी सर्व जनतेने एकजूट होऊन प्रतिबंधात्मक उपाय जसे मास्क लावणे, हात स्वच्छ धुणे, सोशल डिस्टन्सिंग ठेवणे, योग्य वेळी आपल्या डॉक्टरांना दाखवणे व निदान करणे असे सांगितले. डॉक्टर फिरोज खान यांनी सुद्धा सांगितले की खोकल्यातून रक्त पडत असेल तर मोफत तपासणी आपल्या नजीकच्या शहरी आरोग्य केंद्र येथे करावी. विविध प्रश्नांची उत्तरे दिल्यामुळे या कार्यक्रमात 4 मुलांना बक्षीस वितरण करण्यात आले. मुख्याध्यापक तेलमोरे तसेच टीबी पर्यवेक्षक कांबळे, आरोग्य सेवक बबन खंडारे यांनी सुद्धा मार्गदर्शन केले व आशा वर्कर, परिचारिका, कर्मचारी यांनी कार्यक्रम घेण्यास मेहनत करून यशस्वी केला. अशोकभाई जोशी, विदर्भ न्यूज, अमरावती.